निवडणूक आयोगानं निकाल देताना म्हटलंय की एकवीस जून दोन हजार बावीस रोजी पंचावन्न पैकी फक्त चोवीस आमदार उद्धव ठाकरेंसोबत होते आणि त्याच दिवशी ठाकरे गटानं अजय चौधरींची गटनेतेपदी निवड केली. सुप्रीम कोर्टानं सत्ता संघर्षाचा निकाल देताना अजय चौधरींची गटनेते म्हणून निवड योग्य ठरवली, तर मुख्यमंत्री शिंदेंची गटनेते म्हणून निवड बेकायदेशीर असल्याचं म्हटलंय. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांनी निकाल देताना सुप्रीम कोर्टाची निरीक्षणं बदलली. राष्ट्रीय कार्यकारिणीलाच पदावरून हटवण्याचा अधिकार असून एकट्या ठाकरेंना नाही असं नार्वेकर म्हणालेत. शिंदेंच्या शिवसेनेचे प्रतोद म्हणून भरत गोगावलेंची निवड सुप्रीम कोर्टानं बेकायदेशीर असल्याचं म्हटलंय आणि ठाकरे गटाचे प्रतोद सुनील प्रभू यांची निवड ही योग्य असल्याचं म्हटलंय. तसंच त्यांचाच व्हीप लागू होईल हे देखील स्पष्ट केलंय. राहुल नार्वेकरांनी निकाल देताना गोगावलेंनाच प्रतोद म्हणून मान्यता दिली आणि सुनील प्रभूंचा व्हीप अमान्य केला. शिंदेंनी पंचावन्न पैकी चाळीस आमदार आणि एकोणीस पैकी बारा खासदार असल्याचं सिद्ध केलं. परिस्थिती आणि पुरावे यांच्या आधारे शिवसेना पक्ष आणि धनुष्यबाण चिन्ह शिंदेंना देण्यात येतंय असं निवडणूक आयोगानं म्हटलं. पण लोकप्रतिनिधींच्या बहुमताच्या आधारे पक्ष ठरवला जाऊ शकत नाही. विधानसभेतले लोकप्रतिनिधी आणि पक्ष ही वेगवेगळी बाब आहे, पक्षाची घटना महत्त्वाची आहे असं सुप्रीम कोर्टानं निकालात म्हटलंय. मात्र नार्वेकरांनी निकाल देताना म्हटलंय की बहुमतात असलेला विधिमंडळ पक्ष हाच राजकीय पक्ष आहे.